हेवी मेटल्समुळे किडनी किंवा लिव्हरसारख्या ऑर्गन फेल होतात असं मी ऐकलंय.
बरोबर.
आपल्या औषधी नेमक्या कशा बनतात?
बरोबर. बेसिकली यावर खूप अधिक संशोधन झालेलं आहे की असं सांगितलं आहे की metals are toxic but when not prepared according to shastra and not given in their matra. म्हणजे त्याची बनवण्याची काही प्रक्रिया सांगितलेली आहे. जसं आमच्या 18व्या शतकामधले नागार्जुन नावाचे ग्रंथकार होते, त्यांनी या पारदाला शुद्ध करण्याचे अष्टसंस्कार सांगितले आहेत, विशिष्ट प्रकारचे संस्कार सांगितले आहेत जे वनस्पतींपासून करायचे आहेत. ते संस्कार प्रॉपर झाल्यानंतर काही भस्म बनवण्याच्या परीक्षा सांगितल्या आहेत, त्या परीक्षा तपासल्या जातात आणि त्याच पद्धतीनं हेवी मेटलचं लॅब टेस्टिंग केलं जातं की कुठलाही हेवी मेटल त्यामध्ये आलेला आहे का, तर तसं आढळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आहेत ते मर्क्युरस सल्फाईड्स आहेत, म्हणजे मर्क्युरी वापरली जाते पण ती सल्फाईड या स्वरूपामध्ये वापरली जाते, ती टॉक्झिक नाही आहे असं केमिकली सिद्ध झालं आहे. जे टॉक्झिक आहे ते मर्क्युरस ऑक्साईड्स आहेत. आयुर्वेदिक औषधांमध्ये सल्फाईड्स वापरले जातात, ऑक्साईड्स वापरले जात नाहीत, त्यामुळे ही औषधी सेफ असतं.
अच्छा.